नमस्कार मंडळी, तर मार्गशीर्ष महिन्यात खंडोबांचे नवरात्र म्हणजे षडरात्र उत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर आपल्या अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा. आपल्या महाराष्ट्रातच नाही तर अनेक राज्यातून खंडोबाच्या दर्शनासाठी अनेक लाखो लोक जेजुरीला येतात. खंडोबाच्या नावाने उंच आकाशात भंडारा उधळतात आणि मोठा जो जल्लोष करतात. येळकोट येळकोट जय मल्हार. तर महाराष्ट्राचे कुलदैवत हे किंवा कुळदेव हे जेजुरी गडावर आरूढ झालेले आहेत. जेजुरी गडाला सोन्याचा गडही म्हणतात. तर आज आपण पाहणार आहोत की मल्हारी मार्तंडाचे नवरात्र उत्सव कधी चालू होते किंवा त्याला षड उत्सव का म्हटले जा षडरात्र उत्सव का म्हटले जाते आणि चंपाषष्ठी कधी असते. तर आई तुळजाभवानी म्हणजे आदिशक्ती हिचे आपलं आपण नवरात्र दिव नऊ दिवस नवरात्र उत्सव साजरा केला जातो. तसेच मल्हारी मार्तंडाचे सहा दिवस नवरात्र उत्सव असते, त्याला षडरात्र उत्सव असे म्हटले जाते आणि हा उत्सव खूप मोठ्या संख्येने साजरा केला जातो. त्याचबरोबर खूप उत्साहानेही साजरा केला जातो. सहा दिवसाचे नवरात्र उत्सव हे चंपाषष्ठीला साजरे केले जाते. चंपाषष्ठी म्हणजे नक्की काय आणि ती कधी असते? तर मंडळी, जर आपले कुलदैवत खंडोबा असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ ही माहिती जर तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि शेअर कर जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या दिवशी मार्तंड मल्हारीचे षडरात्र उत्सव सुरू होते. तर हे षडरात्र उत्सव खंडोबा देवांचे, याला नवरात्र उत्सवही असे म्हणतात. तर मार्गशीर्ष मह मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाचे नवरात्र उत्सव साजरे केले जाते. तर या चंपाषष्ठीच्या वेळेस अगदी घरोघरी खंडोबांची तळी भरली जाते. आणि तळी भरणे म्हणजे नक्की काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर क तळी भरणे हा एक कुळाचार्य कुळाचार्य आणि परंपरेचा भाग आहे. मंदिरात पहाटेपासून तळी भरली जाते आणि उचलली जाते. तर या तळीमध्ये पाच बाजरीच्या भाकरी असतात, त्यामध्ये नैवेद्य ठेवला जातो आणि पाच पुरुष मंडळी येळकोट येळकोट जय मल्हार अशी घोषणा देत ते तळी उचलतात. तर पाच वेळा ही भक्तिभावाने आणि श्रद्धेने तळी उचलली जाते आणि हे तळीतील जी भाकरी असते ती प्रसादमधून भक्तांना वाटली जाते. हा जी ही परंपरा आहे ही सहा दिवसाचा या परंपरेला खूप मान असतो. महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून असंख्य लाखो भक्तजन जेजुरीच्या खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी येतात. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्र येऊन खंडोबाच्या पाया पडतात, दर्शन घेतात.
चंपाषष्ठी का साजरी केली जाते आणि खंडेरायांचे सहा दिवसच का बरं नवरात्र असते? तर मंडळी, खंडोबांना अनेक नावे आहेत, जसे खंडेराया, मल्हारी मार्तंड असे अनेक नावे प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्याचे हे कुलदैवत म्हणून प्रसिद्ध आहेत. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी आणि मार्गशीर्ष शुद्ध प्रथमेपासून चंपाषष्ठीपर्यंत सहा दिवसाचे नवरात्र उत्सव साजरे केले जाते. यालाच खंडेरायांचे नवरात्र म्हणतात. तर जेजुरीमध्ये हे उत्सव खूप जल्लोषात आणि उत्साहात साजरा केला जातो. त्याचबरोबर यामागेही एक पौराणिक कथा आहे. आणि तुम्ही तर जेजुरीचा परिसर पाहिलाच असेल. तर जेजुरीच्या परिसरामध्ये जुनागड येथे भगवान शंकर स्वतः विराजमान झाले होते. ते खरं तर खंडोबांचे मूळ स्थान आहे आणि तिथेच कृतायुगामध्ये अनेक साधू संत राहत होते आणि त्या कृतयुगामध्ये अत्यंत भयानक आणि भयंकर राक्षस मनी आणि मल्ल हे दोन राक्षस होते. मनी आणि मल्ल या राक्षसाने कडक तपस्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले होते आणि ब्रह्मदेवाने त्यांना वरदान दिले होते की त्यांना कोणी हरवू शकत नाही आणि मारूही शकत नाही. या वरदानामुळे ते खूप निष्ठुर आणि भयानक आणि अहंकारी झाले होते. त्यांनी सर्व सृष्टीत हाहाकार माजवला होता. त्यांनी साधू संतांना खूप त्रास दिला. या त्रासाला कंटाळून साधू संतांनी महादेवांची खूप कडक तपस्या केली. त्यानंतर महादेव प्रसन्न झाले आणि साधू संतांनी त्यांना मनी आणि मल्ल यांचा वध करण्यास करण्यास सांगितले. तेव्हा महादेवांनी त्यांचा वध करण्यासाठी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला. हा भैरवाचा अवतार अतिशय उग्र आणि भयानक होता. भैरवाची एवढी ताकद होती की त्यांच्या एका गर्जनेने अख्खी सृष्टी गरजत होती आणि हादरतही होती. त्याचबरोबर भैरवाच्या गर्जनेने नुसता शत्रू हारही मानत होता. एवढी भयानक ती गर्जना होती. भगवान शंकराच्या तिसऱ्या डोळ्यातून ही निघालेली शक्ती होती. तर मार्तंड भैरवाने मल्ली आणि मल्ल मनी आणि मल्ल यांचा वध करण्यासाठी सात कोटी सैन्य आणले होते. मनी आणि मल्ल यां यांना युद्धासाठी आमंत्रण दिले. हे भयानक युद्ध सहा दिवस चालू होते. मार्तंड भैरवाने पहिल्यांदा मनी राक्षसाचा वध केला. मनीच्या छातीवर पाय ठेवला आणि मनीची छाती फाडली. त्यावेळेस मनी हा मार्तंड भैरवांना शरण आला आणि म्हणाला, देवा मला माफ कर, मला तुझ्या पाया पायाशी राहायचे आहे, माझे मस्तक तुझ्या पायाखाली ठेव. तेव्हा देवाने त्याला अश्व म्हणजे घोड्याचं रूपात रूपात स्वतःच्या पायाखाली ठेवले. मार्तंड भैरवाने मनीला अश्वरूपात आपल्या पायाखाली ठेवले. तर नंतर मार्तंड भैरवांनी मल्ल या राक्षसाचा वध केला आणि तोही मार्तंड भैरवांना शरण आला. त्यानेही देवाला शरण येऊन वर मागितला की तुमच्या नावापुढे माझे नाव लागावे. देवाने तोही वर त्याला दिला. म्हणूनच आपण खंडोबांना मल्हारी मार्तंड म्हणून नावाने ओळखले जाऊ लागले आणि आपण म्हणतोही मल्हारी मार्तंड म्हणून, म्हणजे मल्ल हारी, मल्ला मल्ल्याचं नाव म्हणून मल्हारी मार्तंड असे म्हटले जाते. या दे दोन्ही राक्षसाचा वध ज्या दिवशी झाला त्याला चंपाषष्ठी असे नाव आहे. आणि हे घनघोर आणि हे भयंकर आणि घनघोर युद्ध सहा दिवस चालू होते. त्याचबरोबर आदिशक्ती तुळजापूरची माता चे आपण नऊ दिवस नवरात्र उत्सव साजरा करतो, तसेच खंडोबाचे आपण सहा दिवस म्हणजे षड षडरात्री उत्सव म्हणून साजरी करतो. त्याचबरोबर चंपाषष्ठीमध्ये देवाला वडे, घारगे आणि आंबोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्याचबरोबर देवांना भाकरी आणि वांग्याचे भरीतही नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य खूप आवडता नैवेद्य असतो. त्याचबरोबर नैवेद्याचा काही भाग कुत्र्याची पूजा करून कुत्र्याला दिला जातो, कारण की मार्तंड मल्हार मार्तंड भैरवांचे जे वाहन आहे ते कुत्रा आहे, म्हणून कुत्र्याचीही पूजा केली जाते आणि त्यांनाही नैवेद्य दाखवला जातो. त्याचबरोबर या दिवसाला अतिशय साधारण महत्त्व आहे, कारण की संपूर्ण सृष्टीला भयापासून मुक्त केले होते. या दिवशी त्या राक्षसांचा वध करून मार्तंड भैरवांनी संपूर्ण सृष्टीचं कल्याण केलं होतं, म्हणून या दिवसाला अतिशय साधारण महत्त्व आहे. त्या दोन राक्षसाचा वध करून भगवान शिवशंकर हे शिवलिंगाच्या रूपात जुन्या गडांवर विराजमान झाले आणि भक्तांच्या कल्याणासाठी ते नवीन गडावरती परत आरूढ झाले. तर जर तुमचे कुलदैवत जेजुरीचा खंडोबा असेल तर मित्रांनो, वर्षातून एकदा तरी खंडो खंडोबांच्या दर्शनाला नक्की जावे आणि उंच आकाशात भंडारा उधळून येळकोट येळकोट जय मल्हार म्हणावे. त्या भंडाऱ्याबरोबर आपली संकटे दुःखे हे भंडाऱ्याबरोबर निघून जातील. त्याचबरोबर आपली कुलदैवाच्या कुलदैवताची कृपादृष्टी आपल्यावर राहते आणि कुलदैवतांना अतिशय साधारण महत्त्व आहे. खूप महत्त्व आहे कुलदैवताची पूजा करण्यात. वर्षातून एकदा तरी कुलदैवताला जाऊन कुलदैवताची पूजा करावी, जेणेकरून घरामध्ये अडचणी येत नाहीत, सुख शांती येते, यश प्राप्ती होते आणि जीवनाचे कल्याण होते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि येळकोट येळकोट जय मल्हार म्हणायला विसरू नका. धन्यवाद.